नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आता लईच पाऊस पडायला लागलाय, सुरुवात झाली आहे पावसाची. ऋतू आली का इकडे? ऋतुजा ट्युशनला चालली आहे. ऋतूला घेऊन चालली ट्युशनला चालली आहे. बाबू ऋतुजा बघा. तर इथे ऋतुजाला सोडली आहे आणि चालली आहे मी मार्केटला बाहेर, कारण की भाजी वगैरे जाऊन घेऊन येते. पाऊस खूप पडतोय ना, तर बाहेर यायला खूप कंटाळा येतो. तर म्हटलं आता ऋतुजाला सोडायला चाललीच आहे, तर जरा भाजीपाला सगळं घेऊन जाते. खूप खिचड झाले बाहेर पावसामुळे. चला आता आली आहे घरी. काळोख झालाय पावसाचा. असला पाऊस पडतोय पण गरम इतकं होतंय, खूपच गरमी होते. पाऊस असला नाही का मग भाजी वगैरे घ्यायला जायला ना जमत नाही. तर म्हटलं तर ऋतुजाला घेऊन चालली आहे ट्युशनला, तर एक सोबत मी भाजीचं पण काम करून घेते. तर आता सगळ्यात पहिले पप्पा आलेत ऋतुजाचे, पहिले चहा बनवून घेते. ते तर चहा नाही घेत, त्यांना कॉफी बनवते, मला चहा बनवते, चहा पिते. आता संध्याकाळचे साडेपाच वाजून गेले. तर आता पहिलं नाश्ता वगैरे करते, मग जेवणाची तयारी करते. भाजी वगैरे आणली ती धुवून काढते, कारण की पाणी आम्ही बाहेरून भाजी आणल्यानंतर आम्ही कधीच फ्रीजमध्ये अशी ठेवत नाही. पहिले धुवायची, नंतर मग कपड्यावरती सुकवायची, त्याच्यानंतर आम्ही फ्रीजमध्ये भाजी ठेवून देतो. तर आता पहिले मी भाजी जेवढी घेऊन आली ती पहिले स्वच्छ धुवून घेते आणि कपड्यावरती हॉलमध्ये सुकत ठेवते. त्याच्यानंतर मग सुकल्यानंतर मग आम्ही जे पण असते कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची जे पण आहे ते पूर्ण आम्ही नंतर साफ करून भरून घेतो. तर आता पहिले चहा बनवते. चला.
तर मंडळी चहा वगैरे पिऊन झाला आहे आताच. परत पावसाने खूपच जास्ती पाल कालोख केला आहे. तर आता पावसाचा तर झालं आहे साईन. तर ऋतुजाला खूप दिवसपासून ऋतुजा माझी मागे पडली होती, मम्मी मला पाणीपुरी बनव, पाणीपुरी बनव. तर आज सगळं मी जाऊन साहित्य जेवढे लागणार आहे तेवढे मी घेऊन आली आहे. तर ऋतुजासाठी मलाच स्पेशल पाणीपुरी बनवायची आहे. तर दाखवते तुम्हाला काय काय तयारी करते ते. तर मी ते कोथिंबीर आणली होती ती इथं साफ करून घेतली आहे. परत हे पुदिना आहे ते सुद्धा मी आता साफ करून घेतले आहे. तर आता मी चांगले हे स्वच्छ धुवून घेते. इथे वाटाणे रगडा बनवायचा आहे म्हणून वाटाणे सकाळी भिजत घातले, ते आता आपण कुकरला लावूया. मी पहिले इथे हिरवी चटणीची तयारी करून घेते. इथे मिक्सर घेतला आणि इथे डालिया घेतले आहे, जिरा, लिंबू, दोन मिरची, अद्रक, दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या आणि थोडी नावाला मी साखर घेतली आहे त्याने चव येण्यासाठी. आणि आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये घालूया. इथे पुदिना आणि कोथिंबीर ते सुद्धा आपण आता याच्यामध्ये ॲड करूया. वाटून घेते. तिथं आपली चटणी तयार झाली आहे, एका बाउलमध्ये काढून घेते. तर आपण पाणी तयार करून घेऊया पाणीपुरीचं. त्याच्यासाठी सुद्धा मी आता कोथिंबीर आणि पुदिना घेते. तर इथे कोथिंबीर, पुदिना आणि चार मिरची आणि घेतले आहे आल्याचा तुकडा. आता हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर इथे आपलं वाटून झालं असं, आता आपण गाळूया. तर इथे आपण थंड पाणी घालून गाळून घेऊया. तर इथे पाणी असं तयार केलं आहे. अर्धा लिंबू पिळून घेते, कारण की नाही तर आपला जो पाणी आहे ना तो पूर्ण आपला काळा होणार. पाणी झालेलं आहे तयार. तर इथे आता आपल्याला ॲड करायचं आहे सेंध मीठ घेतलं आहे मी, जिरं, चाट मसाला, हे आता आपण सगळं त्याच्यामध्ये घालूया. आता आपण चांगलं ढवळून घेऊया. आपण सेंध मीठ घातलेलं आहे त्याच्यामुळे आपण आता इथे आपलं जे ले रेग्युलर जो आपला मीठ असतो तो नाही आपण वापरायचा आधी.
इथे पाणी आपला तयार झाला. इथे रगड्यासाठी आपण वाटाणा सफेद घेतलेले आहेत. परत त्याच्यामध्ये मी एक बटाटा घातला आहे सोलून. त्याच्यामध्ये आता पाणी घालते. आपल्याला चार ते पाच सिट्या द्यायच्या आहेत. तर इथे मी बटाटा आणि चणे सुद्धा शिजवून घेतलेले आहेत. ती आपली हिरवी चटणी पण झालेली आहे, ती सुद्धा मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते, जेणेकरून आपली चटणी जी आहे ती काली होणार नाही. नाहीतर काय होतं, चटणी आपली काली पडते पटकन. तर मी आता ही फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर इथे चटणी जी असते आपली चिंचेची चटणी, गूळ आणि चिंच. तर ही बघा इथे चटणी आहे, पण ती चटणी आहे ना ती रेडीमेड आहे, ते पाहू शकता. हे मी रेडीमेड आणलं होतं एक पॅकेट, तर ते रेडीमेड आहे, बाहेरून आपण बनवून आणलेले आहे. तर आता काय करायचं आहे, घरीसुद्धा आपण तयार करूया चटणी. तर आता ही मी बाजूला ठेवून देते आहे. हिची टेस्ट कशी आहे ती अजून मला माहिती नाही आहे, पण मी घर जी आपण घरी तयार करतो ती सुद्धा मी बनवणार आहे. हे बघा इथे मी बघा चिंच घेतली आहे. चिंच चांगली चेक करून घ्यायची, आतमध्ये जे घाण असेल ना, जसे हे बघा जे माझ्याकडून राहिलं आहे ते मी आता काढते आहे. बाकी सगळं मी साफ करून घेतले आहे. तर इथे मी दोन ते तीनच खजूर घेतले आहेत आणि थोडंसं एक तुकडा मी गूळ घेतला आहे. तर आता काय करायचं आपल्याला, चिंच आणि जे खजूर आहे ते बॉईल करून घेऊया आपण.
गरम पाण्यामध्ये आपण ही
चिंच घालूया, अजून खजूर पण घालूया. हे चांगलं आपण बॉईल होईपर्यंत ठेवायचं आहे चांगलं. हे जे आहे ना दोन्ही पण आपलं विरघळलं पाहिजे, चांगलं असं नरम झालं पाहिजे पाण्यामध्ये. तर इथे चटणी आपली अशी खजूर आणि चिंच झालं आहे चांगलं शिजून. आता आपण हे थंड झालं की मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे चटणी मिक्सरला वाटून मी आता ही गाळून घेतली आहे. आता आपण हिला तडका देऊया. ते तेल गरम करायला ठेवलं, जिरं घातलं, हिंगसुद्धा घालायचं आपल्याला आपलं. तर आपण याच्यात गूळ घालूया.
तर इथे मी मसाला घेतला आहे लाल तिखट, जिरा पावडर, आपलं मीठ आणि ते काळा मीठ. तर आता आपण मसाले सगळे मिक्स करून घेऊया. तर इथे आपली चटणी अशी तयार झालीच आहे. आता आपण रगड्याची तयारी करून घेऊया. ते बघू शकताय मस्त एकदम फ्लेवर आलाय. ते जिरं घालायचं आहे तेलामध्ये, हिंग पण घातलंय. तर इथे घातली आहे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण. आता आपण इथे कांदा सुद्धा घालूया. बारीक कट करून घ्यायचं सगळं काही, जे आपल्याला अद्रक लसूण जे पण घ्यायचं, मिरची बारीक कट करून घ्यायचे. तर हे चांगलं आपण परतून घेऊ. टोमॅटो घातलाय. इथे मी लाल मसाला घेतला आहे, हळदी पावडर घेतली आहे, जिरा पावडर आणि धना पावडर. आता आपण ॲड करूया. ते मीठ घातलं आहे. तर इथे आपले वाटाणे बघा चांगले असे शिजले आहेत. आता आपण ॲड करूया. चांगलं आता आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपला रगडा पूर्ण असा तयार झाला आहे. आता आपण इथे कोथिंबीर घालूया. आपला जो बटाटा होता ना तो पूर्ण मॅश झालाय बघा. आता आपण गॅस पण ऑफ करूया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. असं तयार झालं आहे. तर इथे आपला रगडा बघा असा तयार झालाय. तर आता आपण आपली चटणीसुद्धा तयार झाली आहे. आता आपला राहिला आहे बटाटा आणि चणा, तो पण आपण करून घेऊया. तर आता आपण हे बटाटा जो आहे ते असं बारीक करून घेऊया. हातानेच बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण इथे बटाटा आपला झाला आहे मॅश. इथे आता आपण मीठ घालूया, लाल तिखट घालूया. आता घालूया आपण धना पावडर. आता घालूया आपण काला मीठ.
जिरा पावडर. आता घालूया आपण चाट मसाला. आता घालूया आपण हिरवी मिरची बारीक कट केलेले. आता घालूया आपण कांदा. आता घालूया आपण एक मूठ चणा जे बॉईल करून घेतले आहेत आपण. आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे घातली आहे हिरवी कोथिंबीर. तर चांगले आपण मिक्स करून घेऊया. तर बघा आपलं जे आहे ते असं तयार झालेलं आहे बटाटा चाट. तर मंडळी इथे बघा आमची आता जेवायची तयारी चालली आहे. इथे पाणी आपलं तयार झालेलं आहे, तो बघितलात तुम्ही. इथे आपली रगडापुरी बनवली आहे, ते बटाटा पुरी बनवली आहे, सेवपुरी. सगळे मी अशी तयारी करून घेतली आहे जेवायला. अर्धा रगडा आपला संपलाय. अजून हे ते बटाट्याचं पण चणा टाकून बनवलेलं आहे ते बघा. सगळं अशी आपली तयारी झाली आहे. आता ऋतुजा सुरुवात करणार आहे जेवायला. हे गोलगप्पे. आजचा व्हिडिओ जो होता पाणीपुरीचा, तर तो व्यवस्थित मला काही बनवायला मिळाला नाही आहे. घाईमध्ये अर्धा अर्धाच तुम्हाला रेसिपी शेअर केली आहे मी. तर नेक्स्ट टाईम पूर्ण मी तुम्हाला रेसिपी शेअर करेल पाणीपुरीची. तर हे तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.